मित्रांनो, आता आम्हाला आईस्क्रीमचे पैसे भरायला पैसे नाही.
पैसे नाही.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आम्ही जातोय जरा आज कुठे जाणार आहे आपण? आज आम्ही जाणार निवळीचा शिमग्यावरती, रात्रीचा भरतो तो. तर बघूया, चला कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि हलू नको कॅमेरा जास्त.
मी तुझ्यापेक्षा पांढरा दिसतो.
काय?
तुझ्यापेक्षा पांढरा दिसतोय.
हवं रंगावर जाऊ नको.
रंग माझा वेगळा.
तर तुम्ही सांगतो, तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा बाबा आहे ना, हा एक प्रकारचा आम्हाला फसवा आहे. तर त्याला आपण सुधारायचा प्रयत्न करूया. काय सुधारणार नाही
सुधारलो, सुधारलो. नवीन मोबाईल सेटिंग आहे ना, डायरेक्ट पुढचा गेला तर पुढचा कॅमेरा.
अच्छा.
नवीन तो विवो V14ला मस्तच मला तर ती तशीच सेटिंग हवी आपल्याला. म्हणजे झापूक झुपूक असा फिरवाय नको, झापूक झुपूक.
A few moments later.
आम्ही आता निवळीच्या शिमग्यावरती आलोय. तर बघू शकता तुम्ही, इकडे आहे आमचा
पप्प्या शेठ.
आणि इकडे आहे लिंबू आमचा. तर बघूया तुम्ही, गोरा कोणता आहे हिरो. तर इकडे नमन चालू आहे, तेव्हा नमन दाखवू शकत नाही मी, अशा ठिकाणी आहे. आता आम्ही जरा नाश्ता करतोय. भजी खायला बसले. तू थार इथं तरी घेशील की नाही? लॅम्बोर्गिनी, लॅम्बोर्गिनी. संसाराला काहीतरी बघ. ही बाई, बाई. देखो ना. ही बाई, आपलं चालेल ना?
4x4.
चालेल ना बाबा, 150 रुपये में, 150 रुपये में दे रहा है.
मामा काका ना काहीतरी घे बारक्या भावाला.
तर गाईज, गाईज, गाईज मध्ये गर्दी.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
कौन है? तर गाईज, गर्दी भरपूर आहे गाईज.
कहाँ से आते हैं?
सगळं दिसत आहे ना रे? Come on boy, चलो.
Come on.
Come on boys.
Come on, come on, चलो.
ही गर्दी भरपूर आहे भावा. शिमग्याला हे बघा, बघू शकता तुम्ही.
तुफान गर्दी.
तुफान गर्दी, दिसत पण नाही तुमच्या.
मी पण येत आहे.
अरे भावाना बस का नाही बाबा? हे बस का नाही?
तुम्हाला किती?
अरे हा कुठे गेला? ये तुला घेतलाय मी त्या ह्याच्यामध्ये, ब्लॉग मध्ये. ते इथे सगळी गँग जमा झाली. अरे आहेत ना भावा आमच्या व्हिडिओ.
रामश्याम.
ए भावा, जागा चलो.
नमस्कार गाईज, पाहू शकता किती तुफानी गर्दी. गर्दी अक्षरशः दमलो मी.
तर चला मित्रांनो, गर्दी भरपूर आहे. तर बघू शकता आम्हाला तुम्ही, इथे बेकार कंडिशन आम्ही आहे. उचललं लागतं.
कॅमेरात नको तुझा हा. माझा घे, माझा घे.
निंबू जर दाखव रे. कॅमेरा काढ, कॅमेरा काढ.
कॅमेरा घे, पण तू ह काय दाखवू नको.
नाही रे,
लिंबू काय दोन शब्द सांगता नाही ते तुम्ही ऐका.
हा, हा.
ऐकतोय, बोल.
तर आता आम्हाला आईस्क्रीम कोण देणार आहे?
आईस्क्रीम देतो मी, बघू.
राजू पाचपुडे आईस्क्रीम देणार आहे.
हा, तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, इकडे गर्दी भरपूर आहे. इकडे भरपूर लोक आलेत आणि आता बाकीचे पार्ट्या ते विक्रम मोहिते देतील. विक्रम मोहिते.
A few minutes later.
तुम्ही कधी पण संपलं.
सवय आहे तुला.
एक्सपिरियन्स.
तलेकंठे शिमगा.
कुठला कुठला शिमगा?
अरे मला गेला 10 रोजी.
हड.
परत परत तू येऊ शकत नाही.
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया?
ए, दुसरं काहीतरी घेऊ.
अरे निंबू अजून एकच आईस्क्रीम होतो. काय रे बाबा, पण हे छावा ना पण एक number.
Korean hero, Korean hero.
हा पण एकदम छावा दिसतो बाबा.
अरे आम्ही दिसत नाही झालेलो म्हणून काय झालं? आम्ही दिसलेलो नाही म्हणून काय झालं?
अरे तू दिसतो बाबा, तू पण गोरा आहे.
गावठी हिरो म्हणतात तो आज.
कोणाच्या बोलतो काय माहिती आहे. मित्रांनो, आता आम्हाला आईस्क्रीमचे पैसे भरायला पैसे नाही, तर आता आम्ही मडकी धुवून देतो, चालेल ना?
पैसे नाही.
हा, घेऊ काय, घेऊ काय धुवायला घेऊ?
चला चला घ्या.
धुवायला घेऊ काय?
हे चला, एक एक घ्या रे. मग तुला कसा वाटला?
कुठला मोबाईल?
विवो.
क्लिअरिटी भारी आहे मग.
हे ब्लॉग चालू आलाय. हा, कंटिन्यू ब्लॉग चाला.
ए, मला घ्या, मला घ्या, तुम्ही मला घ्या.
तर मी आधी बोलतो, थांबा. तुला घेतोय ना. हा काय ब्लॉग मध्ये चालूच आहेस तू.
बाब्या,
बोल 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 बोल.
मी शब्द वापरत होतो, तो कट केला.
मी काय करतो? ए, विक्रम विक्रम भारी करतो.
नमस्कार गाईस, आम्ही आलो शिमग्याला.
कुठच्या शिमग्याला?
कुठल्या?
जरे डोले माझे एवढे
हा बा.
तू समझा
पाणावले डोले माझे, किती पाणावले.
नहीं?
ए ए निंबू.
तू समझा नहीं?
तर मित्रांनो, आमचा निर्भूभाई काय दोन शब्द सांगेल, तर तुम्ही शांतचित्त ऐका अशी मी आशा बोलवतो.
हा हा हा. अच्छा, ते तुमचीच गंधा जास्त आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा
तर आम्ही आलो आज शिमग्याला.
हा. कुठल्या निवडीच्या शिमग्याला आलो आम्ही, निवडीच्या.
निवली गावाच्या शिमग्याला आलोय.
इकडे इकडे या. त्यांना माणसांना डिस्टर्ब नको, जरा बाजूला या. हा,
एक साईडला घ्या, इथे मारायची होती, आम्ही एक साईडला घ्या.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन के साथ.
तर खूप गर्दी आहे इथे.
खूप गर्दी आहे. असं तुम्हाला पण अडकवलं नाही, बिंदास बोला. चॅनल आपलंच आहे बाबा. गर्दी बघू शकता तुम्ही.
ए, ह्याला घे.
सौरभ मोहिते इकडे ब्लॉग करतायत. सौरभ मोहिते.
आज शिमगा आहे का निवडीतला शिमगा आहे.
ह्याला घे, ह्याला घे पहिला, ह्याला पहिला. आता बोल, आता बोल, आता बोल. परवा हात नाही रे तो, हे हात नाही रे तो परवा. बोल बोल.
बोल नाही तर बोल बोल बोल.
हे जाऊ दे रे, जाऊ दे. हे आईस्क्रीम खाणार तू? आईस्क्रीम खाणार भाऊ? आईस्क्रीम खाणार? नको नको म्हणतो.